शहापुरात मुसळधार पावसाला सुरुवात. विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस. पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. आत्ताच्या घडीला एक ब्रेकिंग आपण शहापुरातून पाहत आहोत. शहापूर तालुक्यात पावसाला जोरदार सुरुवात झाली असून विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस सुरू झाला आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. ऐन लग्न सराईत अचानक पाऊस आल्याने मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मंडप देखील काही ठिकाणी उडून गेला असून हळदी समारंभामध्ये पावसामुळे व्यत्यय आला आहे. यामुळे लगीन सराईत मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही तासांपासून सतत पाऊस शहापुरात कोसळत आहे.